लाईव्ह चालू करतो तुला माहिती.
लाईव्ह दिलं, लाईव्ह दिलं, लाईव्ह दिलं. तुम्ही लावा दिलं त्यांच्याकडे.
गरम करायचं एवढं, त्यात ते टाकायचं उकळून पाणी.
सर, निवडणूक आता तो- तोंडावरती आहे विधानसभेच्या. कशा पद्धतीनं तुमची रणनीती जी आहे ती सुरू आहे आणि प्रचाराचा मुद्दा म्हणून कशा पद्धतीने
मी स्वतः प्रत्येक जिल्ह्यात जातोय, जिथे जास्त जागा मी लढवतोय त्या सर्व ठिकाणी, आणि त्या ठिकाणी काही इच्छुक लोक किंवा काही लोक कार्यकर्ते भेटू इच्छित असतील तर त्यांना वेळ देऊन भेटतोय. उद्देश आहे की सगळ्यांना मुंबईला येऊन शिष्टमंडळाद्वारे भेटायची आवश्यकता नाही आणि त्या दृष्टीने सर्व मतदारसंघात तिथल्या लोकांना भेटण्याचा हा कार्यक्रम आहे आणि याचं नाव निष्ठावंतांचा मेळावा असा मी ठेवलेला आहे. त्यात जवळपास बरेच जिल्हे आता झालेले आहेत. उद्या परभणी आहे, परवा बीड आहे, मग पुढच्या काळात आणखीन काही जिल्हे घेण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आम्ही शिवस्वराज्य यात्रा दोन दोन हजार एकोणीसला आधी एक काढलेली, ही दुसरी यात्रा आम्ही महाराष्ट्रात काढणार आहे. ती साधारणपणे पंचवीस तीस दिवस चालेल आणि त्यावेळी पुन्हा सर्व मतदारसंघात आम्ही भेटी देणार आहोत.
महा महाआघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात का आणि राष्ट्रवादीकडून तुमच्या गटाकडून अ, महाआघाडीमध्ये किती जागा लढवणार तुम्ही आणि किती जागांची मागणी करणार?
म्हणजे महाविकास आघाडीमध्येच आम्ही आहोत आणि तिन्ही पक्षांची अजून चर्चा झालेली नाही, त्यामुळे संख्येबद्दल असं आज सांगणं मला शक्य नाही.
जालना जिल्ह्यातून किती जागा लढवणार?
अ
जालना जिल्ह्यातून किती जागा लढवणार?
तेच मी सांगितलं ना, आमच्या चर्चा झाल्याशिवाय सांगणं शक्य नाही.
पण मला असं वाटतं राऊत ते असं म्हणत होते की अं, तुम्ही जिथं ज्याचा आमदार आहे त्याचं तेच राहणार आहे वगैरे असं ते फॉर्म्युला ठरलाय का?
काही असे असं ठरलेलं नाही, पण काही ठिकाणी शेवटी आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय, जे जिथं निवडून येऊ शकतात अशा सगळ्यांना त्या त्या ठिकाणी संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सध्या पुण्याची परिस्थिती अ, फार अ, वाईट आहे. खूप पाणी अ, तिथं लष्कराचे जवान देखील बोलवण्यात आलेले आहे.
हो,
अ, परिस्थिती तिथली बिकट आहे सध्या.
संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वत्र पाऊस आहे. अनेक ठिकाणी ओढे नाल्या भरून व्हायला लागल्यामुळं पूल रस्ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. विशेषतः पुणे जिल्ह्यात जशी परिस्थिती आहे तशी तिकडे कोल्हापूर जिल्ह्यातही नद्या दुथडी भरून धरणं भरत आल भरली आहेत, काही ओव्हरफ्लो व्हायला लागली आहेत. काही ठिकाणी धरणात पुढं पाऊस येईल या भीतीनं पाणी नदीत जास्त सोडलेलं आहे. त्यामुळं काही कालावधीनंतर कृष्णा नदीच्या काठी, वारणा नदीच्या काठी, पंचगंगेत तर ऑलरेडी ती परिस्थिती निर्माण झाली आहे. असे काही ठिकाणी पाणी थोडंसं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्याचं काम सगळ्या यंत्रणा करतायत. आमच्या भागातल्या लोकांना देखील आम्ही कळवण्याचा विचार करून पाणी पुढं कसं जाईल. आता अलमट्टीत कर्नाटक सरकारने देखील तीन साडेतीन लाख क्युसेक्स चं पाणी सोडायचं मान्य केलेलं आहे. त्यामुळं त्यांना कळवेल तशी एक सिस्टीम आहे आपल्या, आमचं सरकार असतानाच आम्ही बसवलेली आहे. महाराष्ट्र सरकार आणि कर्नाटक सरकार याचे दोघांचे चीफ इंजिनियर हे कॉर्डिनेट करत असतात आणि पाणी तिकडं किती सोडायचं याचा विचार करत असतात. त्याप्रमाणे कॉर्डिनेशन सध्या चालू आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, कोल्हापूर जिल्ह्यातलं पाणी आणि सातारा जिल्हा, सांगली साताऱ्यातनं आलेलं पाणी याचा एकत्रीकरण म्हैसाळच्या तिथं होतं. त्यावेळी पाणी पुढं जाणं हे मागं फूग वाढायला लागते. त्यामुळं अशा सोलापूर जिल्ह्यातही तशीच परिस्थिती आहे. पुणे जिल्ह्यातही फार मोठ्या प्रमाणात पाऊस आला आहे. आपल्या मराठवाड्यात देखील बघतोय मी, संततधार सतत आहे. मी काल खानदेशात गेलो होतो. नाही, आता सकाळी मी येतोय ना तर पूर्ण रस्ताभर पाऊसच चालू आहे. मी औरंगाबाद टू जालना.
पाहिजे पाहिजे
पण काल परवा मी धुळ्याला होतो, नाशिकला होतो, तिथेही पाऊस बऱ्यापैकी आहे. त्यामुळं पावसाचं प्रमाण हे आता वाढेल आणि त्यावेळी करायच्या उपाययोजना ह्या सर्व ठिकाणी काळजीपूर्वक घेणं आवश्यक आहे.
तिथे काही नियोजनाचा अडथळा
पाटील साहेब, एक
परवा
निर्माण होता.
पाटील साहेब एक जागा तर तुमची पक्की आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये एक जागा तर तुमची पक्की आहे, आणखी दोन जागेवर तुम्ही दावा करणार आहात. कदाचित दोन जागा जर नाही मिळाल्या तर तुम्ही त्याच्यावर तयारी असणार आहे?
नाही, जर आणि तरच्या गोष्टींची चर्चा करणं आज योग्य नाही. आमच्या महाविकास आघाडीत आम्ही एकत्रित बसून योग्य ते मार्ग काढू.
साहेब परवा
बदनापूरमध्ये एक मिनिट भैया, साहेब साहेब बदनापूरमध्ये ही जागा महाविकास आघाडीकडून शिवसेनेकडून शिवसेनेची जागा आहे, तर या या जागी दावा करणार का तुम्ही?
नाही, आता असं आहे की असं जाहीरपणाने दावा करणं हे योग्य नाही. जिथं आम्हाला जागा दागा दावा करायचा तिथं करूच, पण ते बैठकीत. असं जाहीरपणाने दावा जागांच्यावर करणं हे अपरिपक्वपणाचं लक्षण आहे.
साहेब परवा शरद पवार साहेबांची आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेची बैठक झाली तर काय कळलंय
आता जो आता जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये भैया साहेबांनी असं म्हटलंय,
माझी त्यानंतर पवार साहेबांची भेट नाही झालेली.
त्या प्रश्नामध्ये काही तुमची काय भूमिका आहे?
नाही, पवार साहेबांची भेट कोणत्या काय विषयाची चर्चा झाली याची माझ्याकडे तपशील नाही आहे. मला त्याबद्दल तपशील माहीत नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
नाही, पण आता काय महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न सगळ्या गाजतोय मोठ्या
राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये
नाही,
प्रमाणात, तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय आहे? जसं त्यांनी
ते आम्ही आमची भूमिका पूर्वी मांडली आहे. बोला.
राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये तीन जागा लढत होती.
मेळाव्यामध्ये बोलताना भैयासाहेबांनी म्हटलं की तीनचं चार करा, ती चौथी जागा कुठली असणार आहे आणि त्यांच्या मागणीला पक्ष कसा बघतो?
ती त्यांच्याशी चर्चा करून आम्ही विचारू. ते आता जाहीरपणाने आता बोलले आहेत, त्यांना आम्ही विचारू की
नाही, पण नाही
हे बघा, नाही नाही, माझं
कोणती चौथी जागा पाहिजे.
पाटील साहेब, ओबीसी मधूनच ओबीसी मधूनच आरक्षण मागतायत जरांगे पाटील, त्यावरती तुमची भूमिका स्पष्ट आहे का?
पक्ष, मी एकच सेकंद, एकच सेकंद.
मग काय?
आमच्या भूमिका दोन वेळा सरकारने एकत्रित बैठक घेतली त्यावेळी स्पष्ट केलेल्या आहेत.
पण जाहीर का नाही?
सरकारने, जरा मला बोलू दे ना, बोलू का नको? तुमची आज्ञा असेल तर बोलतो.
अरे साहेब, असं काय करता?
माझं उत्तर पूर्ण होऊ दे ना, उत्तर पूर्ण होऊ दे.
आम्ही ऐकत.
त्यामुळं सरकारने दोन्ही बाजूला चर्चा केलेली आहे आणि आता सरकारने त्यांना मुदती दिलेल्या, पंधरा दिवस, एक महिना, दीड महिना, दोन महिना, सरकारने त्यांना मुदती दिल्या. सरकारने राज्याचे विरोधी पक्ष नेते विधानसभेतले आणि विधान परिषदेतले किमान या दोघांना तरी विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे की आमची काय कमिटमेंट आहे, त्यांना काय आश्वासनं दिलेली आहे आणि ते आश्वासनं दिली असतील तर ती सरकारने दिली आहेत, आम्ही विरोधी पक्षाचा काही त्यात रोल नाही आहे. त्यांनी जी आश्वासनं दिली आहेत त्याची पूर्तता करण्यासाठी त्यांनी आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या विकासाच्या वेळी चर्चा करताना विरोधी पक्षाला कधी विश्वासात घेतलं नाही, तुम्ही निधी वाटपात देखील कधी विरोधी पक्षाला विश्वासात घेतलं नाही. आता तुम्ही विरोध या मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो यांच्याशी ज्या चर्चा केल्या त्यावेळी आम्हाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही, कधीच घेतलं नाही. आता त्यामुळं आता निर्णय तुम्ही घ्याल अशी आमची अपेक्षा आहे आणि जो समाजाच्या हिताचा निर्णय आहे तो त्यांनी लवकर घ्यावा, वेळ घालू नये, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तुम्हाला नाही घेतला पण टोपे साहेबांना विश्वासात घेतल्याचं बोललो.
पण मात्र मात्र सरकार
टोपे साहेबांसोबत ती चर्चा झाल्या होत्या,
हम्म, झालंय का?
नाही बाबा, माझं कुठल्याच गोष्टीचं काही
मला माहित नाही.
मात्र मात्र सरकारकडून आरोप असं केलं जातं की तुम्ही चर्चेसाठी जात नाही त्यांच्यासोबत.
सरकारशी चर्चा करतात ते, माझ्याशी नाही.
जरांगेसोबत तुमची चर्चा झाली.
चर्चा तुम्ही ज्यांच्याशी केली त्या चर्चेत जी आश्वासनं दिली ती पूर्ण करण्यासाठी काहीतरी प्रस्ताव तर तयार करा की आता हे असं आम्ही करणार आहे म्हणून. <laughs> चर्चा किती वर किती महिने, आता निवडणूक ही निवडणूक आली विधानसभेची, तुम्ही त्यांना जी आश्वासनं दिलेली त्यात दर पंधरा दिवसांनी पुढची तारीख पुढची तारीख केल्यामुळं तुम्ही या बाबतीत खरं म्हणजे पूर्वीच विरोधी पक्षाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. असो नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे, आता त्यांनी निर्णय घ्यावा.
पाटील साहेब, अ, देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर दडपण आणलं होतं की महाविकास आघाडी सरकार जे आहे ते पाडावं असं अ, अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे. तसेच तुमच्यावर कुठली कारवाई होणार नाही आणि तुम्ही चार प्रतिज्ञापत्र मला पाठवून द्या असं अ, आरोप, खळबळजनक आरोप जो आहे तो अनिल देशमुख यांनी केलेला आहे.
हे अतिशय गंभीर आहे आणि खरं म्हणजे याची नोंद घेतली पाहिजे. याची अशा पद्धतीने एखाद्यावर आरोप केल्यानंतर त्याला त्यातून सोडवण्याची आश्वासनं देणं आणि त्याच्या उपाय सुचवणं हे अतिशय गंभीर आहे. आणि महाराष्ट्रातली आता न्यायाधीश व्यवस्था सगळ्या लक्ष ठेवतीलच, पण जनता देखील याची नोंद घेईल. आता पुन्हा अनिल देशमुखांच्यावर काहीतरी नवा आरोप कुठल्या तरी अधिकाऱ्याला बोलायला लावलेला आहे आणि तो अधिकारी आता सांगतोय की मला त्यावेळी काय, आता ह्या जुन्या गोष्टी उकरून काढण्यापेक्षा महाराष्ट्रात आम्ही विकास कसा करणार आहे हे सत्तारूढ पक्षाने खरं लोकांना सांगितलं पाहिजे.
राज्याचे गृहमंत्री म्हणतात माझ्याकडे काही ऑडिओ क्लिप्स आहेत, व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या संबंधात.
पाटील पाटील साहेब
मग त्यांनी
असतील ना, पण आता शेवटी काय आहे, विरोधी पक्षाच्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स दाखवत फिरण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय कसा आपण देणार हे सांगितलं तर महाराष्ट्रातली जनता थोडं दोन चार टक्के जास्त मतं देईल. हे आमचीच मापं काढत फिरण्यापेक्षा तुम्ही सत्तेवर आहे, तुम्ही काय होत्याचं नव्हतं करू शकाल, नव्हत्याचं होतं करू शकाल, पण आता त्या गोष्टी करण्यापेक्षा महाराष्ट्राचा पुढचा रोड रोडमॅप काय आहे हे महाराष्ट्राला तुम्ही सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
गृहमंत्री हे लपवून ठेवताय तर तुम्ही काही आवाहन करणार नाहीत का हे का काढायला पाहिजे किंवा जर हे कायदेशीर असेल गृहमंत्र्यासारख्या पदावरची?
नाही, त्यांच्याकडे काय आहे मला माहीत नाही, त्यामुळे त्यांना आणि त्यांना आवाहन करून त्याचा उपयोग किती होणार आहे हेही आपल्याला माहीत नाही, त्यामुळं विनाकारण आवाहन करत बसण्यात काय अर्थ आहे.
पाटील साहेब लोकसभे
आज केंद्रीय अर्थसंकल्प संकल्प सादर झाला, त्याच्यामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशला पन्नास हजार कोटीच्या वर जास्त रक्कम आहे. महाराष्ट्राची निवडणूक असतानाही मोदी सरकारने, एनडीए सरकारने अजून कुठले पॅकेज दिले नाही किंवा अत्यंत तुटकी रक्कम दिली. यामध्ये असं वाटत नाही का की महाराष्ट्र नेतृत्व एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांची वजन घटलं असं वाटतं?
नाही, आता दोन गोष्टी आहेत यात. एक म्हणजे भारत हे संघराज्य आहे. संघराज्यात एकत्रित आलेल्या करातून जे पैसे वाटप असतं ते पैसे वाटप, निधी वाटप जो आहे तो वित्त आयोगाच्या फॉर्म्युलाप्रमाणे होतो. त्या फॉर्म्युलाच्या पलीकडे जाऊन एखाद्या राज्याला एवढी मोठी रक्कम देणं हे आक्षेपार्ह आहे. आणि ती रक्कम का द्यावी लागली तर त्याचा अर्थ असा की केंद्र सरकारला वेठीला धरून त्यांना ब्लॅकमेल करून, म्हणजे त्यांच्यावर प्रेशर आणून म्हणा, ब्लॅकमेल हा शब्द कदाचित चुकीचा होईल, पण त्यांच्यावर प्रेशर आणून प्र प्रभावित त्यांना करून त्यांची सत्ता जाऊ शकते ही भीती दाखवून भीती दाखवून त्यांना त्यांच्याकडून निधी मिळ मिळवण्याचा मिळवण्यासाठी हे दोघं लोक यशस्वी, दोन राज्य यशस्वी झाले तसं दिसतंय. आता आपल्या राज्याचा तसा प्रभाव नाहीये किंवा आपल्या राज्यातले नेते हे काही विशेष त्यांना दमबाजी करू शकत नाही, उलट तेच यांना दमबाजी करतात आणि त्यामुळं त्यांना माहिती आहे काय करून करून काय करणार, त्यामुळे त्यांनी दोन राज्यांना बहुतेक सगळं दिले. पुन्हा केंद्रीय बजेटमध्ये राज्याचे एका उपमुख्यमंत्र्यांनी एवढे एवढे पैसे आम्ही आणले आहेत म्हणून दाखवले एक किरकोळ रक्कम आहे ती. काय इतक्या हजारो कोटी रुपये दुसऱ्या राज्यांना पन्नास पन्नास हजार कोटी दिले, त्यावेळी तुम्ही बेरीज करून काही चालू असणाऱ्या योजनेवर दिलेले. आता M U T P three Mumbai plan ही चालू योजना आहे, नवीन काय तर हे तर आमच्या वेळेपासून दोन हजार दोन एक दोन सालापासून M U T P one, M U T P two, M U T P three चालूच आहे. त्यामुळं अशा त्या योजना आहेत की ज्याची यादी करून फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. पण महाराष्ट्रावर अन्याय झालेला आहे. महाराष्ट्रातल्या शेती उत्पादक जे ऊस उत कांदा उत्पादक आहे, सोयाबीन आहे, कपाशी आहे, या सगळ्यांना संत्रा आहे, केळी आहे, ऊस उत्पादक आहे, या सगळ्या उत्पादकांना आधार देण्याचं, दिलासा देण्याचं काहीच काम ह्याच्यात झालेलं नाही. दुसऱ्या बाजूने खताच्या किमती कमी करण्यासाठी काही उपाययोजना नाहीत. तिसऱ्या बाजूने महाराष्ट्रात आता मतं मिळालेली नाहीत, म्हणून केंद्र सरकारची नजर महाराष्ट्राकडे बघण्याची आता अधिक करडी झालेली दिसते. आणि महाराष्ट्रांना आम्हाला म्हणजे तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला निधी देऊ, ही जी काही लोक महाराष्ट्रात भाषणं करतात तशी पद्धत आता केंद्रीय स्तरावर देखील अवलंबायला लागलेले दिसत आहेत.
निवडणुकीच्या तोंडावर अ, आता फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते अ, बघायला मिळतं राज्यामध्ये. आता अजित पवार यांच्यासोबत जे गेलेले होते कार्यकर्ते किंवा मग पदाधिकारी असतील, ते अ, इकडे येण्यासाठी इच्छुक आहेत का किंवा मग कशा पद्धतीने?
नाही, आता बरेच कार्यकर्ते ज्यांना चूक उमगलेली आहे, कार्यकर्ते म्हणतो, आमदार नाही, मंत्री नाही, कार्यकर्ते ज्यांना चूक उमगलेली आहे ते आमच्यात यायला लागले आहेत. भारतीय जनता पक्षातून काही नेते कार्यकर्ते आमच्यात येत आहेत. आता काल परवा इकडं धुळे जिल्ह्यात सिंदखेडातले काही भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आमच्याकडे आले. त्यामुळं आता हळूहळू लोकांच्याच लक्षात आले की राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस यांच्या माध्यमातूनच विकास करता येईल आणि होऊ शकेल, हा विश्वास आता हळूहळू आम्ही जनतेत निर्माण करायला यशस्वी व्हायला लागलोय.
काही नेत्यांनी काही पश्चाताप व्यक्त केला का? काही संपर्क झाला का?
बरेच लोक बरेच लोक करतात.
पवार साहेबांनी सांगितले की
नाही,
कार्यकर्ते नाही म्हणत.
निर्णय तुम्ही घेणार आहात, पक्ष निर्णय घेणार आहे, मी घेणार नाही, असं पवार साहेबांना विचारलं होतं. तुमची भूमिका कशी सहानुभूतीची आहे?
बरोबर आहे. त्यांना पवार साहेबांची भूमिका अशी आहे की जे आमच्याबरोबर अडचणीच्या काळात राहिले त्यांना विश्वासात घेऊन काही निर्णय करावे लागतील, कोणी एक निर्णय करणे योग्य नाही, अशी त्यांची भूमिका आहे. आता काल परवा नाशिकला आम्ही गेलो होतो, त्यावेळी नरहरी झिरवाळ यांचे सुपुत्राने देखील आमच्याकडे उमेदवारी मागितली आणि त्यांनी सांगितलं माझी छाती फाडली तरी शरद पवार साहेब दिसतील. एवढं शरद पवार साहेबांचा प्रभाव असणारे नेते कार्यकर्ते महाराष्ट्रात आहेत याची नोंद तुम्ही घ्यावी.
मागच्या काही दिवसांपूर्वी भाजपची एक बैठक जी आहे ती पार पडली होती. त्या बैठकीमध्ये अजित पवार हे युतीसोबत आले. त्या अजित पवारांविरोधात नाराजीचा सूर जो आहे तो त्या बैठकीमध्ये उमटल्याचं बघायला मिळालं होतं.
त्याचबरोबर पंढरपूरमध्ये सुद्धा काही सत्तर ते पंच्याहत्तर ते सत्तर आमदारांची बैठक झालेली आहे मराठा आंदोलनाच्या दृष्टिकोनातून, त्यातूनही अजित पवारांचा विरोध दिसून आला.
मला माहीत नाही तुम्ही कुठल्या बैठकीची चर्चा करताय, म्हणजे मला माहिती नाही, तुम्ही सांगताय पहिल्यांदाच मी ऐकतोय, मला माहीत नाही अशी बैठक झालेली.
पाटील साहेब, प्रश्न असा होता एक मिनिट.
पाटील साहेब, देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलेलं आहे की मी राग करत नाही, मी कोणाच्या राजकारणात कोणाच्या वाटेला जात नाही आणि जर कोणी माझ्या वाटेला गेलं तर मी त्याला सोडत नाही, असं त्यांनी उद्देशून अनिल देशमुख यांना उद्देशून बोललेलं आहे. म्हणजे गृहमंत्र्याची अशी भाषा.
मला त्यांना विनंती करायची आहे की असं महाराष्ट्रात राजकारण करणं योग्य नाही. थोडं सर्वांना एक पूर्वी महाराष्ट्रात असं एकमेकावर राग व्यक्त करणारं, खुन्नस व्यक्त करणारं राजकारण नसायचं, हे अलीकडे सुरू झाले. ते कमीत कमी होईल किंवा शून्य होईल हे जबाबदार नेत्यांची जबाबदारी असते. त्यामुळं आव्हानं आणि प्रतिआव्हानं यापासून मोठ्या नेत्यांनी खरं म्हणजे लांब राहायचं असतं.
लोकसभा लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता त्यावर महाविकास आघाडीला मोठा फायदा झालेला आहे.
पाटील साहेब पाटील साहेब
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो.
नाही, आता ते त्यांच्या काय दृष्टिकोन आहे मला माहीत नाही, त्यांनी काय भूमिका घेतली आहे हे माहीत नाही. पण आम्ही महाविकास आघाडीत बसून सर्वच विषयांची चर्चा करतो, त्यावेळी आम्ही साधक बाधक आवश्यक असेल त्यावेळी चर्चा करू.
पाटील साहेब, प्रश्न असा होता की ब्राह्मण समाजात परशुराम विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी तुम्हाला निवेदन दिलं होतं महाविकास आघाडी सरकार असताना, मात्र त्यावेळेस स्थापन झालं नाही. मात्र शिंदे सरकार आलं, ते नुसतं आश्वासन दिले, मात्र ब्राह्मण समाजाला आश्वासन देतात का असं सरकार, हे चालू सरकार असेल?
मला कळलं नाही.
परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी तुम्ही महाविकास आघाडी सरकार असताना तुम्हाला कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीच्या मेळाव्यात तुम्हाला निवेदन दिलं होतं ब्राह्मण समाजात
राष्ट्रवादीचे नाही, ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यात मी गेलेलो त्यावेळी त्यांनी निवेदन दिलेलं.
निवेदन दिले, त्यावेळेस स्थापन झालं नाही. हे सरकार देईल का पुन्हा?
त्या बाबतीत काही त्यांच्या मागण्या होत्या, त्यांना बरीचशी गती आम्ही त्यावेळी दिलेली होती. आता माझ्याकडे तपशील नाही, परत मी पुढच्या वेळी येईन त्यावेळी तुम्हाला माहिती सांगेन. बरेच गोष्टी मार्गी लावलेल्या आम्ही.
तर पुण्याची जी परिस्थिती आहे पूरग्रस्त, त्याला जबाबदार कोण धरता येईल किंवा त्याला काही नियोजनाचा अभाव म्हणता येईल?
झाली आहे. आज दोन बळी गेले पुण्यात.
चार बळी गेले, चार बळी. सुप्रियाताईंनी आरोप केले की हे जे काय प्रकरण घडले, हे जे माहिती सरकारला माहिती होती, जाणून बुजून पाणी सोडले गेले, तरी पण सरकारला हे माहिती नव्हतं की पाणी सोडायचं तर आपण जनजागृती करणं गरजेचं होतं, पूर्व सूचना देणं गरजेचं होतं.
पूर्व सूचना न देता पाणी सोडण्यात आलं.
पूर्वसूचना दिली पाहिजे, सगळीकडे सतर्कतेच्या सूचना दिल्यानंतर काही तास गेल्यानंतर पाणी सोडायला पाहिजे. आणि याचा अर्थ पाण्याच्या पातळीवर नियंत्रण लक्ष नाही आणि जशी पाण्याची पातळी वाढते शेवटी अलीकडं ढगफुटी हा मोठा प्रकार होतो, त्यामुळे काही तासात कितीतरी मिलीमीटर पाऊस पडतो. त्यामुळं यंत्रणा सतर्क ठेवायला पाहिजेत आणि पाण्याचा प्रवाह जिथून जाणार आहे तिथले काठावरच्या लोकांना आधीच विस्तार बाहेर बाजूला काढायला पाहिजे. त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. सुप्रियाताई म्हणतायत त्याचा अर्थ त्या ठिकाणी ते केलं गेलेलं नाही.
साहेब, याच्या उलट परिस्थिती ही मराठवाड्यामध्ये आहे.
राज ठाकरे.
पाऊस फक्त आकड्यांमध्ये दिसतोय, प्रत्यक्षात पाऊस नाही. महावेदचे पोर्टल आहे, जे महावेद जे पाऊस मापन यंत्रणा आहे ते सदोष याच्यापूर्वी पण एकदा सिद्ध झालेली आहे. पण याला अनुसरून मराठवाड्यातले नेते असतील किंवा काही असतील, कारण एक तर मागच्या वर्षी दुष्काळ होता, तर पुन्हा तीच परिस्थिती राहणार, पाणीसाठी नाहीये. याचा परिणाम मराठवाड्याच्या ह्याच्यावर होईल. तर विरोधी पक्ष म्हणून तुम्ही सध्या काय भूमिका घेणार?
आज आजही जिल्ह्यात
नाही, अस बरोबर आहे.
आजही जिल्ह्यात तीनशे आठ टँकरला पाणी पुरवठा.
आता थोडासा आपण हा ऑगस्ट महिना जो आहे त्या महिन्यात काय आपल्याला पाऊस पडतोय त्याचा अंदाज येईल. आणि मराठवाड्यामध्ये जे पाण्याचं दुर्भिक्ष टँकर पुरवून आपल्याला टँकर चालू आहेत त्या ठिकाणी पाऊस पडावे एवढी अपेक्षा करणंच आज आपल्या हातात आहे. नाहीतर मग सरकारने पूर्ण यंत्रणा लावून त्या ठिकाणी पाऊस ज्या ठिकाणी झाला नाही, पाण्याची उपलब्धी नाही, त्या ठिकाणी मदत देणं आवश्यक आहे, टँकरची आणि इतर गोष्टीची. पण पाऊस पडणारच नाही असं प्रेडिक्शन आज करण्याची आवश्यकता नाही आहे, थोडं थांबायला पाहिजे.
माझा प्रश्न असा होता की महावेद जी पाऊस मापक यंत्रणा आहे त्याच्यामध्ये आकडे फुगवले जातात, ते ऑनलाईन आहे, प्रत्यक्षात पाऊस पडत नाही, परंतु आजच्या घडीला मराठवाड्यापेक्षा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला असं त्या आकड्यांमध्ये दाखवलं जातं, प्रत्यक्षात तो पाऊस नाही.
तो मी बघितलं
त्या अनुषंगाने ही जी यंत्रणा तहसील लेवलला होती ती आता मोडणी झाली पूर्ण, त्या अनुषंगाने उद्याच्याला जर भीषण परिस्थिती निर्माण झाली तर मराठवाड्याचा पुन्हा दुष्काळातून सामना केला असा एक भाग आहे त्याच्यामध्ये.
नाही. आकडे काय आहे की आपल्याला इथं पाऊस पडला नाही तरी हे जे पर्जन्यमापक केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी पडलेला पाऊस मेजर होतो. असं कोणी तिथल्या रिडिंगपेक्षा जास्त रिडिंग लावण्याची मला वाटत नाही की कोणी असं चुकीचं काम करत असेल. सापडलं तर तुम्ही लक्षात आणून दिलं पाहिजे, पण मला वाटत नाही असं कुठं होतं.
त्यामुळं जो पाऊस पडलेला आहे तो काही ठराविक पर्जन्यमापन केंद्रात पडला असेल, तुम्ही म्हणताय तसा, आणि उरलेली बराच मोठ्या प्रमाणात जिथं पर्जन्यमापन केंद्र बसवलेली आहेत तर त्या ठिकाणी पाऊस झाला नसेल. त्यामुळं सरसकटपणा त्यात येऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे.
राज ठाकरे म्हणले की लाडकी बहीण लाडकी भाऊ योजनेपेक्षा लाडका भाऊ आणि लाडकी बहीण जर एकत्र आले असते तर राजकीय पक्ष दोन्ही राजकीय पक्ष टिकले असते.
मागच्या दोन हजार तेवीसचा खरीपाचा पीक
ते उत्तर
सर,
सांगायलाच ना ते साहेब.
नाही, आता ते बोलले त्याच्यावर मी बोलणे योग्य नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
साहेब, बहीण भावाचं महत्व तरी महत्व महत्व तरी सांगा.
प्रश्न होता त्याचा, उत्तर द्यावं लागेल.
ते काय म्हटले?
राज ठाकरे म्हणले लाडकी बहीण लाडकी भाऊ योजना आणण्यापेक्षा लाडका भाऊ लाडकी बहीण जर एकत्र आले असते तर दोन्ही राजकीय पक्ष टिकले असते.
सुप्रिया सुळे आणि
नाही असं बोलू नाही भैया साहेब, तुम्ही महत्व सांगा.
नाही नाही ही त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या दृष्टीनं त्या काळात त्यांनी प्रयत्न करायला काही हरकत नव्हती, त्यांची त्या दोघांची ओळख होती. पण आता ठीक आहे, आता त्या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे.
पाटील दोन हजार तेवीस पाटील पाटील सर पाटील सर दोन
एकत्र येण्याची काही सुतराम शक्यता आहे?
दोन वेगळे पक्ष झाले, वेगळे अस्तित्व तयार झाली. महाराष्ट्रातल्या जनतेने पवार साहेबांची भूमिका, सुप्रियाताईंची भूमिका याला समर्थन दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रात आजही मोरल लोकांचं नैतिकतेला महत्त्व आहे. नैतिकतेला महत्त्व देणारी जोपर्यंत महाराष्ट्रात जनता आहे तोपर्यंत चिंतेचं कारण नाही. त्यामुळं आमचा पक्ष का फुटला, कोणत्या कारणामुळे फुटला हे सगळ्या देशाला नाही जगाला माहिती आहे. त्यामुळं आजही पवारसाहेबांच्या मागं महाराष्ट्रातली लोकं ठामपणाने उभी आहेत. नाहीतर दहा जागापैकी आठ जागा आणि नववी जागा आल्यातच जमा आहे. एवढा परफॉर्मन्स सहजासहजी कुठं पाहता येत नाही, तो आज दिसतोय. बाहेर बरीच शेकडो माणसं दार वाजवत आहेत, आत येण्याचा प्रयत्न करतायत. बाजीप्रभू देशपांडे थकलेले आहेत, खिंड लढवणारे. त्यामुळे आपली परवानगी असेल
सगळ्यांचे आभार.
एक शेवटची एक शेवटचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला आघाडीला किती जागा मिळू शकते?
तर आपण एकशे पंच्याहत्तर एकशे बहात्तर ते एकशे पंच्याहत्तरच्या वर जाईल आमचा आकडा.
हजार एकवीस आणि
आम्ही महाराष्ट्रात जे चाचपणी केलेली आहे त्यामध्ये आमचं असं निदर्शनाला आलंय की मोदी सरकारच्या विरोधी जेवढी नाराजी होती त्यापेक्षा जास्त जवळपास दीडपट दुप्पट नाराजी महाराष्ट्र सरकारच्या विरोधी आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष पन्नास पंचावन्न जागांच्या पलीकडे जाणार नाही असं प्रेडिक्शन त्यांच्याच पक्षातले लोक करतायत. आणि आमचे दोन त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत त्यांच्याबद्दल मी काही उल्लेख करणं योग्य नाही. त्यामुळं महाराष्ट्रात फार चांगला परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा राहणार आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो शासनाचा जो शासनाने दिलेला पंचवीस टक्के मोबदला शेतकऱ्यांना मिळालेला आहे, मात्र पंच्याहत्तर टक्के मोबदला अद्यापही पीक विमा कंपनीकडे बाकी आहे.
राष्ट्रवादीच्या किती येतील साहेब? राष्ट्रवादीच्या किती येतील? दोन मोठं राहील सर.
पंचवीस टक्के बऱ्याच ठिकाणी मिळालेला नाही अशा तक्रारी आहेत, पण उरलेला रक्कम मिळणं अपेक्षित आहे. आता पीक विमा कंपन्यांना एक रुपयात पीक विमा निघाल्यामुळं पीक विमा कंपन्या सरकारला जबाबदार आहेत, शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे त्यांना सरकार प्रश्न विचारलं तर सरकारला उत्तर देणे एवढंच त्यांचं काम आहे. शेतकऱ्याला दारातही उभ्या करत नाहीत या पीक विमा कंपन्या. म्हणून धोरण मला कालच्या बजेटमध्ये अशी अपेक्षा होती की पीक विमा कंपन्यांच्यासाठी काही वेगळं धोरण केंद्र सरकार आणेल.
शेतकऱ्यांनी लाभ कुणाला लागून लागून प्रश्न असा आहे पाटील साहेब,
सर, एक हिंदी में सवाल है कि महाराष्ट्र के गृहमंत्री रह चुके अनिल देशमुख अनिल देशमुख ने कल आरोप किया है देवेंद्र फडणवीस पर कि महाविकास आघाड़ी सरकार गिराने के लिए दबाव उन्होंने मुझ पर लाया था.
इसके पहले काफी पहले भी अनिल देशमुख जी बोल चुके हैं इसके ऊपर, और ऐसा दबाव लाना, इन्फ्लुएंस करना गलत है ऐसा मुझे लगता है.
मैं किसी को छेड़ता नहीं, अगर मुझे कोई छेड़ता है तो मैं उसे छोड़ता नहीं, ऐसा देवेंद्र फडणवीस ने कहा.
ये भी गलत है, ऐसे बोलने की कोई आवश्यकता नहीं है. राजनीति में वातावरण अच्छा रखना, फ्रेंडली रखना ये बहुत आवश्यक रहता है. और ये फ्रेंडलीनेस या जो वातावरण है वो अच्छा रखने में जो बड़े नेता है उनकी ज़्यादा जिम्मेदारी होती है. तो चैलेंजेस देना एक दूसरे को ये ठीक नहीं है, ये अवॉइड करना चाहिए.
साहेब, भविष्यात समजा अजित पवार पुढं भविष्यात पुन्हा शरद पवार साहेब आले तर त्यांना घेणार का वापस?
बोलले ते.